दिसते टावरच्या बाजूला लोक दिसतात काय? तर तिथे तो ब्रिटिश अधिकारी आला होता. तिथून त्याने दुर्बीनने वाघाला पाहण्यासाठी, वाघाला शोधण्यासाठी म्हणून त्याने इकडे बघितलं दुर्बीनने, तर त्याला ही लेणीचं थोडस स्ट्रक्चर दिसलं. मग त्याने आपल्या कर्मचाऱ्यांबरोबर इकडे येऊन त्याचं पूर्ण काही जे काही उत्खनन वगैरे आहे ते केलेलं आहे.
वाघाचा शिकार केला, वाघ तिथून पडून इथं खाली पडला.
हा, वाघाचा शिकार केला ना, वाघ वरतून खाली पडला. आता सध्या नाही आहे तो. हा, त्या वाघाला पकडण्यासाठी तो इंग्रज अधिकारी आला होता, म्हणून या नदीचं नाव वाघोर नदी आहे. हा, बरं, भरपूर वाघ होते त्याच्यामुळे वाघोर नदी पडली. हरकत नाही. याची हाईट जी आहे, उंची पंचेचाळीस फूट आहे, फक्त कमानीपर्यंत, त्याच्यावरच बाजूला ठेवायचं. म्हणजे अजिंठ्याच्या ज्या लेण्या आहेत, कोणी ऐकलं नसेल तर बघा ऐका, अजिंठ्याच्या ज्या लेण्या आहेत त्याचा जो शोध लागला, तर आपण जे म्हणतो ना इंग्रज अधिकाऱ्याने शोध लावला, तर तो शोध याच लेणीचा अगोदर लागला. समजलं का? मग या लेणीचा शोध लागल्यावर मग बाकीचं उत्खनन झालं आणि एवढ्या मोठ्या तीस लेण्या सापडल्या. इंग्रजांनी याचं उत्खनन केलं. आतापर्यंत आपण ज्या लेण्या पाहिल्या त्या लेण्या होत्या महायानी पंथाच्या लोकांनी बनवलेल्या. महायानी पंथांमध्ये मूर्तीपूजा होती आणि इथून पुढे आपण जे पाहणार आहोत त्याच्यामध्ये चैत्य आणि स्तूपच आहोत आहेत. आता जसं आपण वंदन केलं त्याला चैत्य स्तूप म्हणतात. मूर्तीला पूजल्या जात नव्हतं, चैत्य स्तूपाला बुद्धाचं रूप म्हणून पूजल्या जात होतं. जसं वंदनेमध्ये आपण वंदामी चेतियंग सब्बंग सब्बट्ठाने सुपतिष्ठितंग म्हणतो ना, तर ती वंदना या चैत्यालाच धरून आहे. आणि त्यामुळे इथून पुढे आता मूर्त्या नाहीये, फक्त चैत्य आणि स्तूप तुम्हाला पाहायला मिळतील. ठीक आहे, तुम्ही पण असं निर्माण करा काहीतरी. चला इथे वंदन.